श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया मस्त अशी जुनी पारंपरिक भाजी भेंड्याची आमटी, ती पण गावाकडल्या पद्धतीत मस्त अशी तडाखेबाज आणि गावरान पद्धतीत. तर त्यासाठी आपण गावरान भेंडीमधले बिया आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहेत. भेंडी गावरान ही अशी असते बघा, काटा भरपूर काटे असतात, पिवळसर कलर असतो. निब्बर भेंडी आणायची आमटी बनवण्यासाठी आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इकडं खोबरं, कांदा आणि धने घेतलेले आहेत. तर धना पावडर वापरण्याऐवजी ताजी धना पावडर बनवायची, त्याच्यासाठी धने, कांदा आणि खोबरं घेतलेलं आहे. तर चला मग याला आपण भाजून घेऊ. तर सगळं आता तवा गरम करून घेतलाय, नंतर आपण धने भाजून घेऊ. तर आता धने भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकलं का धने असो, खोबरं असो, कांदा असो लवकर भाजला जातो, त्याच्यामुळं थोडंसं तेल टाकून याला भाजून घेऊ. तर छान लालसर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, मस्त असा खमंग घमघमाट वास सुटेपर्यंत. आणि आपली साधी सोपी भाषेमधले रेसिपी असतात, तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शक्यतो गावाकडल्या पद्धतीत साध्या आणि सोप्या भाषेत तुम्हाला समजतील अशा पद्धतीत आपल्या रेसिपी आहेत. प्रत्येकालाच आपली रेसिपी समजली पाहिजे. तर आता खोबरं मस्त लालसर भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजताना पण आपण थोडं तेल टाकलं होतं, तेल टाकलं काय मस्त छान भाजतं म्हणून आणि खमंग पण लागतं. तर आता आपण कांदा भाजून घेऊ. तर आता कांदा भाजताना पण आपण तेल टाकू. तर आणि तुम्ही कांदा जर गॅसवर असा जरी भाजून घेतला का तरी जाळी ठेवून तरी पण चालतं, असा भाजला तरी पण चालतो. फक्त छान भाजून घ्यायचा कांदा, त्याचा कच्चटपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. तर बघा मस्त कांदा आता भाजत आलेला आहे, झणझणीत अशी गावाकडच्या पद्धतीत. मला वाटतं आता गावरान भेंडी शक्यतो जास्त मिळत नाही, पण आमच्याकडं बाजारामध्ये होते उपलब्ध, भेटती. आता मोठ्या मोठ्या सिटीने समजा नाही भेटत, पण आता आमचं तालुक्याचं गाव असल्यामुळं मोठा बाजार भरतो आणि तिथं मिळते भेंडी. तर आमच्या घरी खरं तर आमच्या यांना खूप आवडते ही भेंडीची आमटी, त्यासाठी आपण बनवत आहोत. खरं तर मला उपवास आहे, ही रेसिपी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि आमच्या मालकांना ही भाजी खाण्यासाठी बनवणार आहे मी. तर आता आपण बियाचे ज्या बिया घेतलेल्या आहेत ना भेंडीच्या, त्या आपण भाजून घेऊ. तर आता बिया आपल्याला थोडंसं कच्चटपणा निघून जाईपर्यंतच भाजून घ्यायच्यात, जास्त काय याला भाजून घ्यायचं नाही, ओबडधोबड थोडंसं परतून घ्यायचं. तर मस्त बघू शकता परतून घेतलेलं आहे. तुम्ही साधी जरी भेंडीची बिया काढून शिनी आमटी बनवली का तरी पण छान होते, पण गावरान भेंडीची चव वेगळीच असते. झाली उपलब्ध तर नक्कीच बनवू शकता. मला वाटतं या नवरात्राच्या पिरियडमध्येच गावरान भेंडी शक्यतो असते, नवरात्रामध्ये भेंडीची भाजी खायला जमते त्याच्यामुळं.
आता भेंडीची बिया ओबडधोबड आपण भाजून घेतल्या की नंतर आपण हिरवी मिरची चांगली भाजून घ्यायची. आता जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही काळा मसाला पण वापरू शकता. आपण घरी जो बनवतो तो काळा मसाला त्याच्यामध्ये बनवली किंवा लाल तिखटात बनवली तरी पण चालते. पण गावाकडच्या पद्धतीत म्हणलं की आता माझी आजी ना हिरव्या मिरच्याचीच बनवायची, त्याच्यामुळं मी माझ्या आजीच्या पद्धतीची खरं जर म्हणलं तर ही भेंडीची आमटी बनवत आहे. माझी आजी बरेच वेळेस म्हणजे नवरात्रीमध्ये भेंडी असती, त्याच्यामुळं उपलब्ध व्हायची गावाकडे भेंडी. 8-10 दिवसातून एकदा ही आमटी असायचीच.
गावरान लसूण घेतलाय.
तर आपण भेंडीचं बी ओबडधोबड काढून घेतलं मिक्सरमधून. आता भेंडीचं बी सुट्टं काढून घ्यायचं आणि हा मसाला आपल्याला सगळा एकत्र एकदम बारीक बनवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं, कोथिंबीर टाकली, थोडंसं पाणी टाकून मसाला आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. आणि भेंडीचं बी जर याच्यासोबत टाकलं तर भेंडीचं बी खूपच बारीक होणार, त्याच्यामुळे आपण आधीच थोडंसं ओबडधोबड मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. नंतर तेल गरम करून घेतो. कढईमध्ये भरपूर असं तेल टाकलं आणि हा मसाला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता मसाला थोडासा परतून घेऊ. आता सगळंच आपण भाजून घेतल्यामुळं जास्त काय परतायची गरज नाही. जर खोबरं वगैरे कच्चं वापरलं तर मग परतायची जास्त गरज लागते, त्याच्यामुळं जास्त मी नाही परतून घेतलं. तरी पण मस्त असं तेल सुटले बघा साईडला मसाल्याला. तर आता 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा आपण सुहाना मटण मसाला टाकला आहे. सुहाना मटण मसाल्याने ह्या आमटीची चव एकदम जास्तच वाढते, त्याच्यामुळं नक्कीच वापरा सुहाना मटण मसाला किंवा कोणताही मटण मसाला वापरला तरी चालतो. आणि मिरची जरा कमी तिखट वाटली म्हणून 1 चमचा काळा मसाला टाकला. आता चमचा म्हणाल तर आपण जी चहाची पत्ती घेतो ना तो अगदी छोटासा चमचा आहे, त्याने आपण काळा मसाला टाकला. तर आता थोडंसं पाणी टाकून याला एकजीव छान असं करून घेऊ. आणि याच्यामध्ये जे आपण ओबडधोबड बिया काढून घेतल्यात भेंड्याच्या भाजून मिक्सरला, त्या याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेऊ. मस्त अशी झणझणीत गावाकडच्या पद्धतीची भेंडीची आमटी, भेंडीच्या बियाची आमटी. तर आता पाणी टाकून घेऊ. आता तुम्हाला घट पातळ त्याच्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. आता ही आमटी काय जास्त घट्ट पण नसते, शक्यतो पातळच असते. पातळ म्हणजे अति बी पातळ नाही आणि जास्त घट्ट बी नाही, मध्यम स्वरूपाची. तर मस्त पाणी टाकून घेतलं आहे. आता आपल्याला बघा मस्त अशी मध्यम स्वरूपाची आमटी ठेवलेली आहे. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. तर बघा मस्त अशी एक एक उकळी ना खळखळ खळखळ अशी उकळी फुटून द्यायची एक, आणि नंतर कमी गॅसवरती थीर अशी कडवून घ्यायची. मग याची चव छान उतरते, सगळ्या मसाल्याची चव त्याच्यात एक नंबर अशी झणझणीत ही आमटी तयार होते. तर आता आपण थोडीशी याला एकदम कमी गॅसवरती छान अशी कडवून घेऊ. तर मस्त असं बघा तेल सुटत आहे.
बघू शकता तुम्ही, दिसायलाच कसली भारी दिसती, खायला तर किती भारी झाली असं विचार करा. बघा मस्त अशी कडून घेतलेली आहे, एक नंबर अशी याला तरी आलेली आहे. आता याच्यासोबत बाजरीची भाकर असो, ज्वारी असो, चपाती असो, एकच नंबर लागते. भात असला तरी एकच नंबर लागते, पण बाजरीच्या भाकरीसोबत ही आमटी खरं तर खरंच जबरदस्त लागते. झाली उपलब्ध तर खा, नाही तर मग आपलं चपाती नाही तर ज्वारीची भाकर आहेच, नाही तर भात. तर मस्त छोटीशी कढई आहे आपल्याकडं, त्या कढईमध्ये आपण काढून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी झणझणीत गावाकडच्या पद्धतीत भेंडीची आमटी, भेंड्राची आमटी, साधी आणि सोपी पद्धती. धन्यवाद.